स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानातून महिला व बालकांच्या आरोग्याला प्राधान्य. मुक्ताईनगर वजा सेवा पंधरवडा दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान या कार्यक्रमात केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी आज मुक्ताईनगर येथील उपजिल्हा रुग्णालयात हजेरी लावली. या अभियानांतर्गत आयोजित आरोग्य शिबिराची त्यांनी पाहणी केली. तसेच महिला व बालकांच्या आरोग्यासाठी सुरू असलेल्या उपक्रमांची माहिती घेतली. अभियानाचा उद्देश. सेवा हाच संकल्प, भारत हीच पहिली प्रेरणा या संकल्पनेवर आधारित हा सेवा पंधरवडा सप्टेंबर सतरा ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सुरू आहे. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान S N S P A या मोहिमेचा मुख्य उद्देश भारतभरातील महिला आणि बालकांसाठी आरोग्य सेवा अधिक बळकट करणे आहे. या मोहिमेतून आरोग्य सेवांची पोहोच, गुणवत्ता आणि त्याविषयीची जागरूकता वाढवण्यावर भर दिला जात आहे. या अभियानांतर्गत देशभरातील आयुष्मान आरोग्य मंदिरे, प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि इतर आरोग्य सुविधांमध्ये एकूण एक लाख आरोग्य शिबिरे आयोजित करण्यात आली आहेत. महिला आणि बालकांच्या विशेष गरजा लक्षात घेऊन पोषण, आरोग्यविषयक जागरूकता आणि एकूणच कुटुंबाच्या कल्याणासाठी ही शिबिरे महत्त्वपूर्ण ठरतील. केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांची उपस्थिती. मुक्ताईनगर येथील उपजिल्हा रुग्णालयात आयोजित या शिबिराला भेट देऊन केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी आरोग्य सुविधांची पाहणी केली. त्यांनी उपस्थितांना या अभियानाचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचे आवाहन केले. त्या म्हणाल्या, महिला आणि बालकांचे आरोग्य चांगले असेल तरच एक सशक्त परिवार आणि पर्यायाने सशक्त राष्ट्र निर्माण होऊ शकते. या अभियानातून महिला व बालकांच्या आरोग्याच्या गरजांना प्राधान्य दिले जात असून समाजातील प्रत्येक घटकापर्यंत आरोग्य सेवा पोहोचाव्यात हा यामागचा उद्देश आहे.